मित्रांनो, मी सुदर्शन. तर ह्या चॅनलवरती आपला नवीनच पहिलाच व्हिडिओ आहे. तर आजपासून ह्या चॅनलवरती आपले सगळे ब्लॉगचे व्हिडिओ येतील. तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जसं त्या जुन्या चॅनल सबस्क्राईब करत होतो आणि सपोर्ट करत होतो मला, तसंच ह्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर आता शेतात आला, इथं आज तुरीला फवारणी करायची औषधाची. तर मी थोडं तुम्हाला दाखवत होती. आता बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हता, त्यामुळे मला आता व्हिडिओ बनवून टाकावंच एक, कारण की लय दिवस झाले व्हिडिओ नव्हता. बरेच जण वाट बघत होते व्हिडिओ बघण्यासाठी. बरेच जण मला विचारले की तुझे चॅनल सापडना झाले, काय झाले काय नाही. मग त्यांना सांगितलं की असं असं झाले, डिलीट वगैरे झाले. तर आता ह्या चॅनलवरती मी सांगतो तुम्हाला सगळ्याला की ह्या चॅनलवरती आपले सगळे व्हिडिओ येतील. ह्या चॅनलला सपोर्ट करा. बघू तुरीची फवारणी. इथं बाप्पा औषध कराल ते. हे औषध आहे बघा. ही एक औषध आहे, ते दाखवतो मी तुम्हाला. आणि हो का, ही एक औषध आहे बघा, तुरीला फवारण्यासाठी हे औषध सगळं. दुसरे हे औषध आहे बाबा, मग आधी टाकलेले हे औषध परमाणू प्लस, हे एक आणि ते दुसरे एक टाकायला ती एक. दोनच पुढे करायचे ते काय करायचं?
पाणी खाली गळलं फवाऱ्याच्या बाहेर.
हो का?
एक पुढचं.
होतो का आता पाणी?
मी औषध होता, थांबा. अजून काय झालं माझ्याकडे का बघा. तर झालं मित्रांनो, घेतलं फवारा भरून. आता चालला तुरीच्या रानावर तिकडं. तिकडे जाऊन मग चालू करायची फवारणी, दाखवतो तुम्हाला पण. आले बघा घागर घेऊन बाप्पा. पहिला फवारा संपला आता. तर मित्रांनो, आता बघा इकडलं ही खाल्लं जे तुकडा आहे, तर इथली तुरीची फवारणी झाली. आता इकडे वर एक दुसरं मोठं तुकडं आहे, इकडं फवारणी करायची आता. तिकडलं काय थोडं बारकंच तुकडं होतं, ते खाल्ले तर खाल्ल्या तुकड्यातल्या दोन काकऱ्या आणि इकडल्या तुरीची एक काकरी, असे मिळून एवढं रान डबल आहे वरलं. तर आता इकडे चालू करायची फवारणी. तर मित्रांनो, आता झाला बघा जेवाचा टाइम. आता चालला जेवायला, मग जेवण करून अजून बाकीचं राहिलं फवारता. तर चला जेवण करू. झालं मित्रांनो जेवण करून, आता घेतलं फवारा भरून, चालला आता डबल फवारणीसाठी. तर झालं मित्रांनो सगळं फवाराचं, दोन बी तुकड्यातलं तरीतलं झालं फवाराचं. आता चालला शेडवरती, तिथं जाऊन मग आज कुत्र्याचं एक पिल्लू आणले बघा, म्हणजे कुत्री आहे ती. आज घेऊन आला आम्ही येताना बाप्पाच्या तिथं घराच्या पाठीमागं जागा आहे थोडी पडक, तर त्या ठिकाणी हजरी ती कुत्री. कुत्रे एक होतं, पण त्या कुत्र्याला काय झालं की दुःख झाले होते दोन तीन, ती मेलं कुत्रं काल. आणि मग कुत्री तेवढी वाचली चांगली, असे मोठी असे गबदुली दिसते. दाखवतो तुम्हाला आता शेडवर गेल्यावर. मित्रांनो, हे बघा, हे आहे बघा कुत्री, त्यामुळे दिसायला अशी बसली शांत. सकाळी आणल्यावर लय वरडाल ती, आता शांत बसली आहे, माणसाची सवय झाल्यामुळं आता.
तर मित्रांनो, चालला मी आता जनावर आणायला. जनावर घेऊन जातो, मग ह्यांना पाणी वगैरे पाजवतो आणि जाग्यावर बांधतो. मग धार काढायला चालू करायचं. इकडं बांधले ते बघा जनावर, इकडे ही आणि इकडे एक म्हैस आहे. बघा मित्रांनो, सगळे जनावर जागेवरती. आता एक एक करून दोन तीन म्हशी, तेव्हा ती पाठीमागले जी तीन म्हशी दिसाल त्या, तर ते आहे त्या दुधाच्या, त्यांच्या धारा आता पिळाच्या. मी एकीची धार काढतो, बाप्पा एकीची धार काढते, ते धारा काढून जायचं घरला. तर झालं मित्रांनो, धारा काढलो. आता जनावराला नेऊन बांधायला जाग्यावर, कारण वावरावर बांधायला जिथून सोडून आणत होते तिथंच, कारण की वावरावर जे सोयाबीनचं रान होतं तर त्या सोयाबीनच्या रानावर बक्कळ गवत होतं, नुसतं शिप आणि लोणा. तर तिथलं सगळं गवत जनावर बांधून चारून पार करायला, त्यामुळं तिथं नेऊन बांधायला. तर झालं मित्रांनो, जनावरांना वगैरे जाग्यावर नेऊन बांधलो. आणि आता चला शेडपाशी, शेडपाशी जाऊन मग कॅन्ड वगैरे बांधून मग जात आहो गावाकडं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नवीन व्हिडिओमध्ये अशाच. तर आपल्या ह्या चॅनल, नवीन चॅनल सपोर्ट करा नक्की. जसं त्या जुन्या चॅनल सपोर्ट करतो तसं या नवीन चॅनलला पण सपोर्ट करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.